मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण परिवर्तकाचे प्रकार हा घटक बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये टाईप्स ऑफ व्हेरिएबल असं म्हटलं जातं. मित्रांनो, संशोधन करीत असताना जी परिवर्तके दिसून येतात त्या परिवर्तक प्रकाराची माहिती आपण पुढीलप्रमाणे बघू. यामधील परिवर्तकाच्या प्रकारामधील पहिले परिवर्तक आहे ते म्हणजे स्वतंत्र परिवर्तक. यालाच इंग्लिशमध्ये इंडिपेंडंट व्हेरिएबल असं म्हटलं जातं. मित्रांनो, संशोधन करत असताना संशोधकाला काही घटकावर नियंत्रण ठेवावे लागते, ज्यामध्ये संशोधनकर्ता त्या घटकात स्वतः हस्तक्षेप करू शकतो, तसेच त्या स्वतःहून बदलसुद्धा करू शकतो. अशा घटकाला स्वतंत्र परिवर्तके असे म्हणतात. उदाहरणार्थ बघता येईल, वय आहे, लिंग आहे, पाठाची लांबी आहे, अनुवंशिकता आहे, मादक पदार्थ आहे इत्यादी. या स्वतंत्र घटकाचा स्तर व प्रमाण कसे ठरवायचे यासंबंधी स्वतःच्या विचाराने तसेच इच्छेने त्या संशोधनकर्ता बदल करीत असतो. दुसरा परिवर्तक आहे ते म्हणजे परतंत्र परिवर्तक. याला डिपेंडंट व्हेरिएबल असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. ज्यावेळी संशोधक आजूबाजूच्या घटकावर नियंत्रण ठेवू शकत नाही व त्या स्वतःच्या इच्छेने बदलही करू शकत नाही व त्या स्वतःच्या इच्छेने बदल हा निश्चितच करू शकत नाही, ज्या घटकाचा व्यक्तीच्या वर्तनावर परिणाम होतो अशा घटकांना परतंत्र परिवर्तके म्हणतात. मित्रांनो, यामध्ये वेळ, दिवस व रात्र, ऊन, वारा, पाऊस इत्यादी उदाहरणं बघता येतील. या घटकावर नियंत्रण ठेवणे शक्यच नसते. तिसरा परिवर्तकाचा प्रकार आहे तो म्हणजे स्थिर परिवर्तके. मित्रांनो, यालाच इंग्लिशमध्ये कॉन्स्टंट व्हेरिएबल असं म्हटलं जातं. स्वतंत्र परिवर्तके व परतंत्र परिवर्तके या दोन्हीशिवाय तिसरेही परिवर्तके काही वेळेस प्रयोगात उपस्थित असतात. अशा घटकात पूर्ण प्रयोग होतपर्यंत बदल केला जात नाही. उदाहरणार्थ, भेदनिक सीमामूल्य या प्रयोगात वजन एकशे चौऱ्याऐंशी, एकशे ब्याण्णव, दोनशे, दोनशे आठ, दोनशे सोळा ग्राम असताना स्थिर वजन दोनशे ग्राम ठेवले जाते. म्हणजे एक घटक स्थिर ठेवून इतर घटकांची तुलना त्यासोबत केली जाते.
मित्रांनो, चौथे परिवर्तक आहे ते म्हणजे परिस्थितिकीय परिवर्तक. यालाच इंग्लिशमध्ये इन्व्हायरनमेंटल व्हेरिएबल असं म्हटलं जातं. संशोधन हे कोणत्या ना कोणत्या परिस्थितीत केले जाते. संशोधनाचा तेथील वातावरण वा इतर गोष्टीशी संबंध येत असतो. त्या ठिकाणचे तापमान, वेळे, प्रकाशाचे प्रमाण, गोंगाटाचे प्रमाण, दिवस, रात्र इत्यादी संशोधनावर परिणाम करीत असतात. उदाहरणार्थ, कामगाराची क्रियाशक्ती मोजायची असल्यास ती दिवसातील सर्व वेळेमध्ये सारखी नसणार. त्यावर सुरुवातीची वेळ, मध्य व शेवटच्या वेळेचा परिणाम होत असतो. म्हणजेच कर्मचाऱ्यांची क्रियाशक्ती ही परिस्थितीवर अवलंबून असते. परिवर्तकाचा पाचवा प्रकार आहे गुणात्मक आणि संख्यात्मक परिवर्त्य. यालाच इंग्लिशमध्ये क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह व्हेरिएबल असं म्हटलं जातं. मित्रांनो, संशोधनात असे काही घटक अंतर्भूत होतात जे घटक प्रवर्गीकृत करता येतात, म्हणजे ज्याचे वर्गीकरण व्यक्ती, वस्तू किंवा प्राण्यांच्या गुणांच्या आधाराने करता येते. उदाहरणार्थ पुरुष, स्त्री, डॉक्टर, इंजिनियर, जात, धर्म इत्यादी गुणावरून ते वेगळे करता येतात. संख्यात्मक परिवर्तकामध्ये घटकांचा अनुक्रम निर्धारित केला जातो. संख्येच्या आधारावर ज्यांचा कमी जास्तपणा सांगता येतो अशा परिवर्तकाला संख्यात्मक परिवर्तके म्हणतात. उदाहरणार्थ, एका वर्गातील किती विद्यार्थी सरासरी बुद्धिमत्तेचे आहे याचे संशोधन करीत असताना ते संख्येतच द्यावे लागते. अनेक अशा संख्यात्मक घटकांचा आधार घेतला जात असतो. परिवर्तकाच्या प्रकारामधील सहावा प्रकार आहे तो म्हणजे प्रयुक्त परिवर्तके. यालाच इंग्लिशमध्ये सब्जेक्ट व्हेरिएबल असं म्हटलं जातं. मित्रांनो, संशोधनात जो व्यक्ती सहभागी होत असतो अशा व्यक्तीला प्रयुक्त असे म्हटले जाते. या प्रयुक्ताशी अनेक घटक संबंधित असतात. जसे प्रयुक्ताशी अनेक घटक संबंधित असतात जसे प्रयुक्ताची उंची, वजन, बुद्धिमत्ता, व्यक्तिमत्व, आरोग्य, भावना, प्रेरणा इत्यादी. अशा परिवर्त्यात संबंधित गुणांना प्रयुक्त परिवर्तके असे म्हणतात. हे गुण प्रयुक्ताच्या ठिकाणी अंतर्भूत असतात. अशा गुणांमध्ये बरेचदा बदल करता येत नाही. अशा परिवर्तकाच्या गुणांना नैसर्गिक प्रयुक्त परिवर्तके असं म्हटलं जातं. मित्रांनो, अशा प्रकारे वरील परिवर्तकाचे प्रकार दिसून येतात. संशोधन करीत असताना ही परिवर्तके लक्ष वेधून घेतात. मित्रांनो, आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.